राहुरी शहरामधील श्रीकृष्ण मिल्क अँड कमोडिटीजच्या वतीनं लग्नाच्या उंबरठ्यावरती असणाऱ्या 8 वर वधूंचा पोशाख देऊन औक्षण करून जंगी गडंगणेरचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या आगळ्या वेगळ्या केळवणाची सर्वत्र मोठी चर्चा सुरू आहे. ब्रह्मचर्य आश्रमामधनं गृहस्थाश्रमामध्ये अर्थातच वैवाहिक जीवनामध्ये लवकरच पदार्पण करणाऱ्या 8 वर वधूंचा पोशाख देऊन औक्षण करून जंगी गडंगणेरचा म्हणजेच केळवणाचा कार्यक्रम राहुरी शहरामधील श्रीकृष्ण मिल्क अँड कमोडिटीजच्या वतीनं नुकताच संपन्न झालाय. सध्याला लग्नसराईची धामधूम जोरात सुरू आहे. केवळ जवळच्या अथवा नात्यामधील कुटुंबाला गडंगनेर न करता राहुरी नगरपालिकेचे माजी नगरसेवक बाळासाहेब उंडे, नगरसेविका नंदाताई उंडे, श्रीकृष्ण मिल्कचे चेअरमन सचिन उंडे यांनी आपल्या परिसरामधील 5 नवरदेव आणि 3 नवरी अशा 8 जणांना गडंगनेर दिलाय. त्यामध्ये राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांचे चिरंजीव हर्षल तनपुरे, सागर कैलास तनपुरे, सचिन तुळशीराम ढवळे, गौरव चत्तर, नितीन वराळे, सोनाली वराळे, शीतल वाघ, माधुरी वराळे या 8 जणांना पोशाख देऊन औक्षण करून त्यांचा सन्मान करण्यात आला. गडंगनेरच्या या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमासाठी राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, सुजाता तनपुरे, देवळालीचे नगराध्यक्ष सत्यजित कदम, राहुरीच्या माजी नगराध्यक्षा नगरसेविका डॉक्टर उषाताई तनपुरे, नगरसेविका संगीता आहेर, विलास तनपुरे, नगरसेविका ज्योती तनपुरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सत्कारानंतर उपस्थित नवरदेव नवरी यांचे नातेवाईक परिसरातील नागरिकांना सुरुची स्नेहभोजन देण्यात आलंय. यावेळी शेकडो नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या नंतर या आगळ्या वेगळ्या गडंगनेराची सर्वत्र मोठी चर्चा सुरू होती.
आज बाळासाहेब उंडेंनी एक अतिशय स्तुत्य उपक्रम राबवलेला आहे. 8 नवरदेव आणि 3 नवऱ्या यांना एकाच वेळेस एकत्र बोलून सर्वांना गडांगणेरासाठी बोलवलेलं आहे आणि सर्वांना सर्व नवीन वधू आणि वरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आणि शुभेच्छा देण्यासाठी सर्वांना एकत्र बोलवलेलं आहे. अतिशय चांगला उपक्रम त्यांनी या ठिकाणी राबवला आहे, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करते आणि सर्व भावी वधू आणि वर यांना शुभेच्छा देते.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.